मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. या व्हिडिओच्या प्रारंभालाच मी सांगतोय, मला अनेक लोक कमेंट बॉक्समध्ये विचारतात, बामना तुला दुसरं काम नाही का? दुसरं असतं, जरांगेवरच बोलून हा पोट भरतो भटुरगा. तिसरं एक असतं अजून, तुला याचं दिसत नाही का, त्याचं दिसत नाही का, तू मुद्दाम करतो काय, ते फडणवीसांची चाट तेवढीच शिल्लक ठेवली आहे वगैरे वगैरे. या सगळ्या आरोपांना सहर्ष स्वीकारून, कारण तुम्ही काय बोलताय त्याचा माझ्यावर काहीच परिणाम होत नाही. मी सहर्ष स्वीकारून पुन्हा सत्य तुमच्या समोर ठेवायला आलोय. मनोज जरांगे मराठा समाजासाठी लढतात, त्यांचं उपोषण चालू आहे, याच्याविषयी माझा कोणताही आक्षेप नाही. त्यांनी लढावं, त्यांनी आपली मागणी मांडावी, मान्य करून घ्यावी. सरकार मान्य करणार नसेल तर सरकारच्या विरोधात अजून तीव्र आंदोलन करावी, माझा काहीही आक्षेप असायचं कारण नाही. पण सरकारचा विरोध करता करता विशिष्ट व्यक्तीचा विरोध केला जाऊ लागला आणि ती व्यक्ती त्या पदावर आहे म्हणून त्या व्यक्तीच्या जातीला लक्ष केलं जाऊ लागलं की मग मात्र बोलावं लागतं. काही लोकांना वाटतं मी मराठा विरोधी आहे, अजिबात नाही. Sushil Kulkarniचं Analyser नावाचं चॅनल फक्त ब्राह्मणांवर चालत नाही, तर ते अनेक मराठा समाजातील मंडळींच्या भक्कम पाठिंब्यावर चालतं. ते याचे समर्थक आहेत. Sushil Kulkarniचं चॅनल बामणांचं नाही, ते हिंदूंचं आहे आणि हे छाती ठोकून सांगतो. चला, स्पष्टीकरणात वेळ नको घालायला, मी का सांगतोय ते आधी सांगतो, म्हणजे बोलणारच आहे हे सांगायला आधी बोललो, आता पुढचा मुद्दा सांगतो हे का बोलतोय. जेव्हा माणसं धोक्याचा इशारा देऊन सुद्धा गडबड करत असतात ना, म्हणजे त्या Pune तल्या पुलावर लिहिलं होतं ना, जाऊ नका, पूल कमकुवत आहे, पडू शकतो, लोक गेलेच सेल्फीच्या मोहात. पाणी दिसलं, हिरवळ दिसली की माणसं पडतात. हिरवळीवर तर विशेष आकर्षण, मग ती मनाची असो की निसर्गातली असो, लोक जातात आणि अपघात करून घेतात. हिरवळीचे अपघात नेहमी होतात. लोक जातात ना, तर तिथे आपलं बोर्ड लावणं काम आहे की बाबा ह्या पूल कमकुवत आहे, जपून चाल, पुढे धोका आहे. नो एंट्रीचा बोर्ड असतो ना, इथे जाऊ नका, पुढे ट्रॅफिक जाम होऊ शकतो तुम्ही चूक केली तर, म्हणून तो नो एंट्रीचा बोर्ड असतो. आणि नो एंट्रीत घुसलं की हवालदार दंड करतो. तसं समाजाला फक्त कळावं वास्तविकता काय आहे ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. मंडळी, मनोज जरांगे नेहमी एक दावा करत असतात आणि दावा काय असतो, मी समाजासाठी वाटेल ते करीन, माझ्या समाजासाठी मी लढतोय, देवेंद्र फडणवीस जातीयवादी आहे, भयंकर आहे, वगैरे वगैरे. ठीक आहे, आता आपण जरांगेंचा दावा खरा धरू, पण ज्या समाजासाठी जरांगे लढतात त्या समाजासाठी त्यांनी खरंच काही काम केलंय का? जरांगेंचं हेच वाक्य 7 वर्षापूर्वी सुद्धा होतं. 7 वर्षापूर्वी सुद्धा ते म्हणले होते, कोणत्याही व्यक्तीला संघटनेनं वाऱ्यावर सोडलेलं नाही, ते बाहेर आल्यावर सांगतील, मी कशाला सांगत बसलोय, तुम्हीच ऐका.
ते भाऊ माझेच नव्हे तर पूर्ण राज्याचेच एक मुलं आहेत. त्यांच्याकडे मीच काय, पूर्ण राज्य आणि समाज दुर्लक्ष करणार संघटना म्हणून आणि एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी स्वतः एक इंचही मागं सरलेलो नाही आणि त्यांना वाऱ्यावरती जिंदगी सोडणारही नाही. हे चार भाऊ बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला स्वतःहून सांगतील की संघटनेनं त्यांना वाऱ्यावर सोडलं नाही.
हे वाक्य 7 वर्षापूर्वीच आहे, 7 वर्षापूर्वीच. आता ही घटना काय होती हे नीट समजून घेणं आवश्यक आहे. साधारणतः 8 वर्षापूर्वी कोपर्डी गावामध्ये काही नराधमांनी कोपर्डीतल्या एका मुलीवर वाईट पद्धतीनं अत्याचार करत, निर्घृण पद्धतीनं तिला छळत तिचा अंत घडवून आणला होता आणि यामुळं समाज मन पेटून उठलं होतं. महाराष्ट्रभर 57-58 मोर्चे निघाले होते न्याय देण्यासाठी. याच मोर्चानी समाजमन पेटलेलं होतं आणि या पेटलेल्या समाजमनातून भावनांचा उद्रेक होऊन काहीही घडणं स्वाभाविक होतं. मग कोपर्डी अत्याचारामधल्या नराधम आरोपींना न्यायालय द्यायची तेव्हा शिक्षा देईल, समाजाने काहीतरी दिली पाहिजे असं म्हणून 4 तरुणांना यासाठी एक विशेष मोहिमेवर पाठवण्यात आलं. या चौघांनी सुनावणीसाठी नगरच्या कोर्टात आलेल्या 1 एप्रिल 2017 या दिवशी त्या आरोपींवरती हल्ला केला, हल्ला करायला सांगितला. ती 4 नावं कोणती? 1 गणेश खुणे, 2 अमोल खुणे, 3 राजू जराड, 4 बाबूराव वाळेकर. या चौघांनी हल्ला केला. बरं, हे कुठले आहेत? गणेश खुणे, अमोल खुणे हे बीड जिल्ह्यातले, बाबूराव वाळेकर जालना जिल्ह्यातल्या शहागडचे, राजू जराड जालन्याचे. यातील राजू जराड अजूनही आपल्या आणखी काही गुन्ह्यामुळे तुरुंगात आहेत. त्यातला गणेश खुणे, अमोल खुणे आणि बाबूराव वाळेकर हे सध्या बाहेर आहेत. या सगळ्यांना 5 वर्षाची शिक्षा झाली होती. 5 वर्षाची, 2.5 वर्षानंतर पॅरोलवर, पुन्हा जामिनावर अशी त्यांची काही जणांची सुटका झालेली आहे. 2-2.5 वर्षे यांनी जेल भोगली असेल.
आता या सगळ्या आरोपींची जरांगे म्हणाले होते ते बाहेर आल्यावर सांगतील, ते बोलतील. यातल्या बाहेर आल्यावर जरांगेंच्या आंदोलनादरम्यान वाळेकरांची प्रतिक्रिया जी आपण ऐकली आहे ती थोडीशी ऐकवतो, ती ऐका.
पाटील यांच्या घराशेजारीच त्यांच्या गावात राहतोय. मी शिवबा संघटनेमध्ये 17 ते 18 वर्ष झालं काम करतोय. मित्रांनो, आज Mumbai ला जाऊन तुम्हाला दगडफेक करण्यासारख्या गोष्टी करायला होतील, जाळपोळ करण्यासारख्या गोष्टी करायला होतील. त्यांच्या लोकांच्या किंवा कोणाच्याही त्यांचे जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांच्या कोणाच्याही लोकांच्या सांगण्यावर दगडफेक किंवा जाळपोळ करू नका. मित्रांनो, आम्ही कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच गोष्टी घडल्या. आम्ही 307 सारख्या व 120 ब सारख्या गुन्ह्यामध्ये आम्ही 2 वर्ष कोपर्डी येरवडा जेलमध्ये राहिलो. आम्हाला त्या ठिकाणी खूप त्रास झाला. मित्रांनो, ज्या वेळेस घडतं त्यावेळेस आपल्या घरच्या व्यतिरिक्त कोणीही नसतं. मित्रांनो, तुम्ही कोणाच्याही याला बळी पडू नका.
काय म्हणतायत ते? कोणी मदतीला येत नसतं, कोणी आपल्याला धावून येत नाही, कोणी सहकार्य करत नाही. आणि जरांगे काय म्हणले होते? संघटना वाऱ्यावर सोडणार नाही. वाळेकरांनी वाऱ्यावर सोडल्याचं सांगितलं. बरं, दुसरं, खुणेच्या वडिलांची प्रतिक्रिया काय आहे ते ऐका.
आणीत होता हेल हेल आणता आणता तुम्हाला सांगतो भैकून त्याला नेलं नेलं. तिथून पुढं काहीतरी त्याला काही म्हणले असते ना, बांगला देऊ, गाडी देऊ, कुठं काय नव्हतं, त्याशिवाय भायकलं नाही ती. मग तिथून पुढं तिथं तिथं जाऊन काय काय झालं काय नाही, मला काय ह्याच्या पुढं माहिती नाही, मला काय चालता येत नाही.
ऐकलं म्हणजे ते म्हणाले होते, म्हणले की मी म्हणलं होतं असल्या नादाला लावू नको, कडब्याला घेऊन जाऊ नको, ते कडबा येत असताना घेऊन गेला, हे सगळं आलं त्याच्यामध्ये. म्हणजे कुटुंब म्हणताय नको. आता या सगळ्यामध्ये वाळेकर काय, जराड काय, जराडची अवस्था काय तुम्हाला माहिती आहे? राजू जराडची आत्ता जेलमध्ये आहे. 3.5 एकर अख्ख्या कुटुंबाची मिळून भावासहितची जमीन आहे. छोटा शेतकरी आहे, मुलगी आहे, पत्नी आहे, म्हणजे एक मुलगा आणि 3 मुली एवढा परिवार, बायको, एक मुलगा, 3 मुली, 5 जणांचा परिवार कसा सांभाळत असतील, काय होत असेल याचा विचार आहे. पुन्हा ते गणेश खुणे, आता 8वीमध्ये मुलगी आहे, आता 11वीत त्यांचा I think मुलगा असावा. वडील अपंग आहेत, आई अपंग आहे, बाहेर पडू शकत नाही. गणेश खुणेची अवस्था काय असेल? ज्या नेत्याचं ऐकून ही कृती केली त्या नेत्याने या 4 मराठा परिवाराची अवस्था काय केली आहे? यातले अमोल खुणे कदाचित वेगळी भूमिका ठेवून असतील, पण या तिघांची अवस्था काय आहे हे बघितलंय? यांच्या परिवाराला कोणत्या नेत्याने मदत केली आहे, त्या संघर्ष योद्ध्याने मदत केली आहे की संपलं सगळं? अहो, जिथे आपण सल्ला दिल्यावर लढणाऱ्या मुलांचा विचार केला नाही तिथे समाजाचा विचार करतो, वाऱ्यावर सोडणार नाही असं म्हणणं कितपत विश्वसनीय समजायचं तुम्हीच ठरवा. नमस्कार.